खूप सुंदर असा आपला युनिक बोटनेकचा गळा झालेला आहे. बघू शकता तुम्ही, सिंपल सोबर आणि छान असा झालेला आहे. तर आपण काय करू म्हणजे कटोरी ब्लाऊजचा आपण बॅक पार्ट हा जसा बोटनेकचा असतो ना तसा घ्यायचा आहे. त्याच्यासाठी बघा फ्रंट पार्ट आपला कटोरीचा आपण शिवलेला आहे, फक्त हा जे शोल्डरचा पार्ट आहे आपण तो 7.5चा घेतलेला आहे. तर आपण याच्यावर बोटनेकचा मागचा गळा बनवू आणि मधली डिझाईन कशी घ्यायची ते मी तुम्हाला शिकवते. तर सगळ्यात पहिले आपण बोटनेकचा एक मेजरमेंट घेऊया. आता बोटनेकला आपण 4चा घेतो, तर आपण याला 3.5चाच घेऊया. 3.5ची गळा रुंदी आणि 3.5ची गळा रुंदी, म्हणजे जास्त फाकणार नाही आणि छोटा पण, कारण की हा कटोरी ब्लाऊज आहे, प्रॉपर बोटनेक नाही आहे. बोटनेकला प्रिन्स कट येतो, पुढचा शेप बोटनेकचाच असतो, तो फाकलेला असतो. तर मग याला आपण 3.5 आणि हे 3.5 घेतलं आहे. आणि शेप देताना पण थोडासा असा राऊंडमध्येच द्यायचा. आता हा इकडे पण ड्रॉ करून घेऊ आणि हा पलटी करून घेऊ, याला काय कॅनव्हास लावायची गरज नाही. ओके, आता हे सरळ फॅब्रिक ठेवला, हे सरळ फॅब्रिक ठेवलं, त्याच्यावर आपण असा गळा ठेवून पलटी करून घेऊ. पॉज करू, या अर्धा इंचाची टिप मारून घेऊ, पलटी करणार आहे ना त्यासाठी. आता काय करू, हे जो गळा बनवला आहे त्याचा अर्धा इंच वर ठेवून सरळ टिप मारून घेऊ. जो गळा शिवला आहे तो म्हणजे ड्रॉ केलेला आहे तो आपण शिवून घेऊ. साध्या ब्लाऊजला वगैरे आपण जसा पलटी मारतो ना सेम तसाच पलटी मारायचा, याला काही कॅनव्हास तुम्ही लावू नका. कट कट मारू आपण थोडासा. ओके, तो आपण आता बाहेर काढून घेऊया कपडा. कधीही आहे ना गळा तुम्ही असा पलटी करणार असाल ना तर सगळ्यात पहिले खालचाच पट्टा आपण दाबपट्टी देऊन घ्यायची, कारण मग वरचा कपडा आपल्याला व्यवस्थित प्लेन करता येतो. आता हे आपण शिलाई मारून घेऊ. आपण आता हे किनारे किनारे सगळं कपडा शिलाई करून घेऊ.
हे कडाचं फॅब्रिक कापून घेऊ. आता मी तुम्हाला एक युनिक डिझाईन शिकवणार आहे, थोडी कठीण आहे पण तुम्ही एकदा प्रॉपरली त्याच्याकडे बघा मी किती मेजरमेंट घेते, कसं घेते, मग तुम्हाला ती स्टेप बरोबर लक्षात येईल आणि तुम्ही ती डिझाईन एकदम इझी करू शकणार. तर सगळ्यात पहिले आपण चेक करायचं की आपली पाट किती आहे. तर आपली पाट आहे 2.5ची. ओके, तर एवढ्या शेपमध्ये आणि वरतून 1 इंच सोडून द्यायचा. तर मध्ये किती आला आपला 2.5 आणि हा 1, तर मध्ये स्पेस आला आपला 6 ते 6.25चा. तर तुमची जेवढी हाईट असेल त्याच्यानुसार शेप येणार, त्याच्याशी काही येणार नाही. आपला पॅच एवढ्या याच्यात बसला पाहिजे आणि 2.5-2ची पाट उरली पाहिजे, ह्या हिशोबाने आपण डिझाईन बनवणार. तर कॅनव्हास घ्यायचा. कॅनव्हास काय करा, एक बॉक्स कट करून घ्या. जसं 10 10.5चा, आता 10चा मी बॉक्स कट करून घेते 1 मिनिट. आता काय करायचं, याचा आपण एक सेंटर घेऊ. ओके, त्याच्यानंतर हा जो सेंटर घेतला आहे त्या सेंटरपासून आपण 1-1 इंच राऊंड मारूया. एकच इंच घ्या, जास्त मोठा पण नाही जास्त छोटा पण नाही. आता हा राऊंड बनवून घेऊया. ओके, आता आपण काय करू, या राऊंडमध्ये 5 आपल्याला फ्लावरची डिझाईन बनवायची. तर आता आपण काय करू, 1.25 इंचाचा एक निशाण मारूया याच्यामध्ये, आपल्याला 5 फ्लावर तयार होईल असं. बरोबर आपले 5 पॉईंट आपण 1.25 इंचावर मारलेले आहे. किती, सव्वा म्हणजे 1.25चा, आणि हा सर्कल जो आहे 1 इंचाचा घेतलाय. ओके, तर मग हे प्रत्येक स्टेप आपली आली 1.25 इंचाची. आता मी काय करणार, ह्या पॉईंटपासून 2.5 इंच वरती घेणार सरळ तिरपी रेष. किती घेतली, 2.5 इंच. अशा तुम्ही प्रत्येक स्टेपला आपण 2.5-2.5 इंचाचं हे करून घेऊ. हे बघा, 2.5च्या आपण ह्या तिरप्या तिरप्या रेषा आखून घेतल्या.
आपल्या एकसारख्या ह्या रेषा आलेल्या आहे. आता काय करू, आपण ह्या दोघांचा सेंटर घेऊ. ओके, आता याला आपण पान शेपमध्ये शेप देऊया. तुम्ही सेम याच पद्धतीने शेप बनवा, बरोबर व्यवस्थित येईल. ओके, बघा मस्त एकदम एकसारखं फुल आलं आहे. थोडं काढायला तुम्हाला त्रास जाईल, पण एकदा तुम्ही इथला पण मेजरमेंट घ्या की अर्धा पाऊण इंच तुम्हाला जेवढा फाकवायचा वगैरे आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. माझ्या अंदाजे हा अर्धा ते पाऊण इंचाचा मी डिफरन्स ठेवलेला आहे. ओके, तर शिलाई मारताना काय करायचं, इकडून आले ना हा थोडासा शेप असा न्यायचा, कसा असा असा करून असा नेऊया आपण. ओके, हे बघा हा प्रत्येक पॉईंट आपल्याला अर्धा इंच असा गोल शेपमध्ये न्यायचा ह्या सर्कलच्या मध्ये. याचा रिझन असं आहे की आपल्याला तो जो डिझाईन आहे ती पलटी करता येईल. समजला? हे सगळं आपल्या पाव पाव इंच आतमध्ये आपण नेऊ. आता हा जो कॅनव्हास आहे थोडासा आपण कमी करून घेऊ शकतो किंवा राऊंड शेपमध्ये तुम्ही हे करू शकता. हे बघा मस्त असा सर्कल आपण बनवून ठेवला आहे, जेणेकरून कपडा पण वाचेल आणि कॅनव्हास पण हे होईल. काय करू, असा कपडा घेऊन हा कॅनव्हासवर असा ठेवूया आणि असं याच्यापेक्षा अर्धा अर्धा इंच कपडा आपण जास्त कापून घेऊ. आता काय करू, हे कॅनव्हास आपण राऊंड राऊंड शिवून घेऊ. असं फिनिशिंगमध्ये आपण हे बनवून घेतलं. आता काय करू, हे जे आहे ना याचं सेंटर घेऊया व्यवस्थित. सेंटर चुकवायचा नाही, नाही तर पूर्ण डिझाईन इकडच्या तिकडे जाईल. आता याचा पण आपण सेंटर करून घेऊया एक मिनिट. ओके, हे बघा मी सेंटर कशी घेतली, तर हा आपला सेंटर आलेला आहे.
इथून तुम्ही एक निशाण करून घ्या किंवा चॉकनी वगैरे एक निशाण करा. आता हा सेंटरचा आहे ना, हा पण सेंटर घेऊ, असा ठेवू. आता दुसरी गोष्ट बघा, तुम्हाला अडीचचा नेक हवा होता, बरोबर? पाट अडीचचा हवा होती, नेक नाही पाट हवी होती. तर तुमचा हा फ्लावरचा पॉईंट इकडे आला, तुमची पाट छोटी होती, तुम्ही हा सरकवू पण शकता, असा ठेवू शकता. बघा मी ठेवला, म्हणजे जो तुमचा पाट आहे अडीचची तीनची आहे त्यानुसार बरोबर तुम्हाला मॅनेज करता येतं. म्हणजे जो पाहिजे ना अडीच तीन जी पाट आहे ती राहतील, आपला गळ्याचा शेप पण आणि वरती बरोबर ॲक्युरेट एकच इंच उरला, दिसला? थोडासा ते इकडे तिकडे होणार आहे पण बरोबर तेवढा पॉईंट आपला 1 इंचाचा उरला आहे. सेंटर पण आपला योग्य झाला आहे आणि आपल्याला जी पाट हवी ती पाट पण आपली शिवून रेडी होणार. तर सगळ्यात पहिले मी सेंटर पाहते बघा. तर मी इथे 1-2 मिनिटं लॉक करून घेते, मशीननीच लॉक करायचं आपल्याला 5 नंबरच्या याने केला. सेंटर तुम्ही बघितला कसा घेतला. आता लय कठीण आहे जराशी, पण तुम्ही जरा स्टेप बाय स्टेप केलं तर नक्कीच येणार, एवढं काही टेन्शन घेऊ नका. सगळ्यात पहिले काय करू आपण, एक पॉईंट घेऊ, ओके. मी इथून स्टार्ट करायची शिलाई, खूप जोरात मशीन नाही चालवायची, स्लोमध्येच चालवायची, आपले पॉईंट निघाले पाहिजे. आता मी तुम्हाला बोलले का हा राऊंडमध्ये जाऊ द्या, थोडासा इकडे तिकडे झाला चालेल, कारण की आपल्याला तो तिकडे फ्लावरच चिटकवायचा आहे एक छोटासा. मी मशीनचा स्पीड थोडा कमी करते, कमी नेलेच कमी झालं बघा असा. तर ही जी आपण डिझाईन ड्रॉ केली ती आपण स्टिच करून घेतली. आपण आता कटिंग कशी करायची ते बघूया. आता त्याच्यामधून आपण थोडासा कट करू.
तरी म्हटलं कपडा तरी
असं आपल्याला जास्त नाही पण अर्धा अर्धा इंचच कट करायचा आहे शिलाईच्या आतून. हे बघा, हा केवढा आहे अंतर तेवढाच कट करायचा, पण सुरुवातीला असं जरा कट करून घेऊ. हे बघा, असं एकदम फिनिशिंगमध्ये पाव पाव इंचच आपण कट केला, दिसला. आता इथं हे जे आहे ना थोडे कट मारायचे पॉईंट पाशी व्यवस्थित, तिरपे असे कट मारायचे. आता याला पलटी करायचं, असं पलटी करून घ्यायचं. बघा गळा सगळे पॉईंट व्यवस्थित निघणार. थोडेसे आपण असे कट मारून घ्यायचे. छान झाला हा. <laughs> आता आपण थोडंसं स्क्रू ड्रायव्हरने ते पॉईंट काढून घेऊ. जेवढं शक्य होईल ना तेवढं कपडा हे करून पॉईंट काढून घ्यायचे. हे बघ, एकदम फिनिशिंगमध्ये आपल्या ती डिझाईन बनली आहे. आणि जे आपण कटकट मारले होते ना ते सगळे व्यवस्थित झाले आहे. आता याला आपण दाबटीप मारून घेऊ. दाबटीप आली ना तर मग ते दिसून येतात पॉईंट.
ये मोती भी बहुत अच्छे लगेंगे।
अपन फ्लावर बनाएंगे ना तो उसके उसके अंदर तुम फ्लावर मतलब शो बटन डाल सकते हैं, उसके अंदर मोती भी डाल सकते हैं. जो अपनी मतलब सूट लगे ब्लाउज को कंफर्टेबल लगे तो लगाने का, ऐसा कुछ नहीं कि वही लगाओ आप. युनिक गळा हा थोडा सोपा नाही आहे, पण आपण प्रयत्न केला ना तर नक्की आहे.
सोपी पद्धतीने शिकवला आहे तो नक्कीच तुम्हाला समजेल. हे जे मी तुम्हाला मेजरमेंट घ्यायचं सांगितलं ना, एक मधला सेंटर घेऊन किती इंचाचा राऊंड बनवायचा असं, तर तुम्ही त्या पद्धतीने करा, बरोबर तुम्हाला हा शेप जमून जाईल. दिसतं? आता आपण काय करूया, याच्यामध्ये एक फ्लावर बनवू आणि तो ठेवूया. सगळ्यात पहिले अगोदर काय करू आपण, नॉडनी ह्या डिझाईननी हे करून घेऊ. अर्धा एक एक इंच आपण हे करून घेऊ. कोणत्याही पॉईंटला तुम्ही तो शिवा, त्याला काही प्रॉब्लेम नाही, कारण की आपण त्याच्यावरती फ्लावरच लावणार आहे. अर्धा इंच अशी ढकलून नॉड लॉक करून घ्या. चुकून पण तशी ठेवू नका नॉड, कारण की लगेच हे होईल. आणि एक असं जास्त ताणतीने एकदम लूजमध्ये आपण त्याला हे करू. अशा प्रत्येक याला आपण जॉईन करून घेऊ ही नाडी अर्धा अर्धा इंच आतमध्ये ढकलून. हे बघा, हे बघा, आता एक अशी आणि ह्या दोन्ही इकडे इकडे आणि ह्या इकडे अशा लावून देऊ आपण. ओके, पॉज कर गं. बघा हा पॉईंट आपण नॉडनी जॉईन केला. आता याच्यातला कोणताही एक पॉईंट आपण असा जॉईन करून घेऊ. असा व्यवस्थित सेंटरपाशी असं आपला हे झालं पाहिजे ना, असं चेक करायचं. बघा बस का, ते आता ठेवलं होईल बरोबर. तो उसका पायपिंग आपण फक्त यालाच एक जॉईन करून देऊ. बघ इथून आणायचं आणि इकडे येऊन सोडून दिलं तरी चालेल, कारण की आपल्याला इकडे शो बटनच लावायचं आहे.
थोडं गॅस शांत ठेवू जातात.
व्यवस्थित असे लॉक करा तिला. आपण हे सगळं लॉक करून घेतलं आहे बघा. आता आपण काय करू, याच्यावर एक फ्लावर बनवूया कपड्याचंच. दे कपडा दिलेला आहे, तर आपण एक गोल राऊंड आपण त्याच्यातून कट करून घेऊ.
इथं झोपेला इथं मारून जायचं गाडीवरनं, गेलं तर परत यायचं, परत मारून जायचं, न्यूट्रल हाताने परत मारून जायचं आणि मग नंतर चलतो आणि बाटलं बटन
असा चौकोन आपण कितीचा केला आहे,
गाडीवर बटन उभा असायचं मग तो इथं गेलं का तू बोलायचं.
7.25 ते 7, 7 7चं तुम्ही करून घ्या, एवढं काही विशेष नाही, जेवढा कपडा असेल त्याच्यावर डिपेंड आहे. आणि आपण हा राऊंड शेप कट करून घेऊ. दिसला? आता सुई दोऱ्याने आपण हे पार्ट शिवून घेऊया. घेतले गोल गोल, तर या अर्धा इंचावर आपण असा राऊंड शिवून घ्यायचा. आपण साधे टाके कसं टाकतो सेम तसे टाके टाकायचे.
असं मारायचं आणि इथं थांबायचं, लाटलं झालं
पूर्ण राऊंड आपला शिवून घ्यायचा.
पळायचं नाही, इथं
हे बघा असं हे केला, हे वर करून घ्यायचं, असं पोटरीसारखं बनवून घ्यायचं. ह्या ज्या प्लेट आहे ना ते असे एकसारख्या राऊंड राऊंड गोल करून घ्यायच्या. ह्या ज्या चुन्या पडल्या आहे त्या आपण व्यवस्थित हे करून पाहायच्या. बरोबर पडल्या आपल्या प्लेट एकदम एकसारख्या गोल राऊंडमध्ये. आता हा वरती कपडा उचलून घ्यायचा आणि आपण शिवून घेणार असं राऊंड शेपमध्ये.
हा पूर्ण व्यवस्थित असा बघून घ्यायचा, कारण की हे जर म्हणजे सुटला गेला ना तर पूर्ण फ्लावर आहे ना आपला ते निसटून जातं. दिसला? एकदम व्यवस्थित पॅक झाला आहे. आता आपण एक दोन गाठण याला मारून घेऊ. कट केला, बरोबर. आता हे बघ, आता याला तुम्ही शो बटन लावू शकतात किंवा एखादा मोती वगैरे लावायचा ते लावू शकतात. आपण याला आहे ना, आता माझा लेसचं उरलेलं आहे जे आहे ते मी त्याला लावून दाखवते. असं शक्यतो असंच काहीतरी फॅब्रिक वापरा लेसचं वगैरे, किंवा मग शो बटन मोठ्यामधलं बघा, कारण की जे आहे ना हे पॉईंट आपले झाकले जातात. आता आपण हे दोन्ही धरून आणि हे धरून व्यवस्थित स्टिच करून घेऊ. तर बघा आपला असा गळा रेडी झालेला आहे. आता हे आपण ज्या नॉट लावलेल्या आहे त्या आपल्या सपोर्टिंग नॉट आहे. तुम्ही जर हे फ्लावर आहे ना बघा, थांबा जरा, हे आतमध्ये टाकून द्यायचं आणि हात शिलाई करायची. आता मी तुम्हाला सांगते हे नॉट का लागलं आपण, हे जर तुम्ही इथं स्टिच केल्या असत्या तर खूप नॉर्मली कपडा तुमचा दाबला गेला असता. आपण हे नॉट आपण जे आतमध्ये नॉट लावले त्या सपोर्टिंगसाठी दिलाय. स्टिच केलं तुम्ही थोडेसे असे वाकले वगैरे तर हे खूप असं निसटून पटकन हे होऊन जाणार, तुटून जाणार. म्हणून आपण हे not spread केलेले आहे आणि इकडं हे फ्लावर आपण शिवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपला हा युनिक डिझाईन तयार झालेली आहे. खूप सोपी अशी पद्धत मी शिकवली आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
खूप सुंदर असा आपला युनिक बोटनेकचा गळा झालेला आहे. बघू शकता तुम्ही, सिंपल सोबर आणि छान असा झालेला आहे. तुम्ही नॉड नक्कीच लावा जे आपण मध्ये शिकवल्या. पेस तुमच्या आपल्या बॉडी शेपनुसार जर हेल्दी लेडीज वगैरे असेल तर थोडा मोठाही बनवू शकतात. आणि हे नॉर्मली 32 साईजचं ब्लाऊज आहे, तर मी तो शेप तेवढा ठेवलेला आहे. तर बघा खूप सुंदर दिसतो आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, माझी डिझाईन आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Subscribe, like, comment, share. JD Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.